हो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा प्रिया ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज होती गणेश चतुर्थी आणि आज बनवला होता मी वेगळ्या पद्धतीचा शिरा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला रेसिपी दिसणारच आहे. आज ना खूप दिवसांनी मी गणेश चतुर्थीचं हे करणार होते, कारण मी माझ्या इथं गणपती बसवत नाही, आमच्या गावाकडेच गणपती बसतो आणि त्याचीच तयारी चाललेली होती. आज गावाकडे काही जाणं झालं नाही माझं काहीतरी कामानिमित्त आणि आज मी घरातच छोटासा माझा गणपतीची पूजा करत असते देव्हाऱ्यामध्ये, त्या गणपतीचीच पूजा करणार होते आणि घरी मला जायला जमलं नाही. आज गणेश चतुर्थी असल्यामुळे आणि मी नाही का खूप दिवसांनी असं स्वच्छता करण्याचा निर्णय घेतला, कारण सारखं सारखं स्वच्छ करून पण मुलं असे घाणच करतात घरामध्ये आणि तुम्हाला माहीतच आहे मुलांचा पसारा वगैरे ते काय जिथलं तिथं वस्तू कधीच ठेवणार नाही, आपल्यालाच ठेवावं लागतात. आणि फायनली मी आता सगळं आवरून घेणार आहे आणि सगळं घर असं स्वच्छ झाडून पुसून घेणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघा. हे बघा, आता माझ्या सगळ्या घरात सगळा कचरा वगैरे रूममध्ये, हॉलमध्ये आणि किचनमध्ये आणि इथं सगळा कचरा मी सगळा झाडून घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आज गणेश चतुर्थी असल्यामुळे मला घरात नाही का गोड गोड नैवेद्याचा शिरा करायचा होता आणि गोड याचा जेवणाचा नैवेद्य द्यायचा होता गणपतीला. तर मग म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा गणपती चतुर्थीचं. आणि मला ना खूप उशीर झाला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, कारण घरात पण कामं असतात बाई माणसांना, त्याच्यामुळे थोडासा उशीर होतोच. चला, तुम्ही पण समजू शकता बाई माणसाला किती कामं असतात घरामध्ये. तर चला, त्याचं काय मला काही हे वाटत नाही. आणि म्हणून म्हणलं आता घरातलं आवरं वगैरे करून एवढे कपडे मला सगळे धुवायचे होते बरं का, अक्षरशः हे सगळे गोळा करून घेतलेले. आणि मी तुम्हाला माहिती आहे, मी मशीनला काही कपडे वगैरे धुत नाही, मला मशीनचा कपडा आवडत नाही, मी फक्त पिळण्यासाठीच वापरते. मी मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवलं होतं की मी स्वतः हाताने कपडे धुते, वॉश करते आणि मग पिळायला टाकते. आणि त्याच्यानंतर मी आता सगळं घर स्वच्छ आणि हे करून घेणार आहे. आणि मशीनमध्ये कपड्यांचं काय होतं माहिती आहे का, का मशीनचे कपडे एका जागीच गोळा होतात आणि ते स्वच्छ होत नाही, पांढरे कपडे तर निघतच नाही. आणि कधी कधी असं म्हणजे नाही का आपण आता आजारी वगैरे असलं तर कंटाळा आला तर मग मी धुत असते कधी कधी, पण ते पण मला आवडत नाही. पण आता काय असं मजबुरी असते ना कामा हे करण्यासाठी. तर मग आता इथं बघा, मी आता सगळं फायनली घर स्वच्छ करून घेणार आहे आणि एकदम असं मस्त चकचकीत असं आणि घरातली फरशी पुसली ना एकदम घर असं प्रसन्न वाटतं आणि क्लीन वाटतं. मला आहे ना असं मध्ये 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 कुणी आलेलं फरशी पुसताना मला अजिबात आवडत नाही. आणि मी ना सगळे मुलं शाळेत गेले ना मग मी एकटीच असते घरामध्ये, त्याच्यामुळं मग मला कसं घरातलं काम करायला मला सोपं जातं, कुणी आपल्याला हे नाही, मध्ये मध्ये कुणी येणार नाही, काही नाही. आणि तो अंशुमनला सुट्टी असल्यामुळे गणेश चतुर्थीची तोच आज एकटा घरी होता, बाकी सगळे शाळेत गेलेले होते. सगळ्यांच्या शाळेमध्ये गणपती बसणार होते, त्यांच्या शाळेमध्ये काही गणपती बसत नाही.
आणि मग तोच घरी होता एकटा. तर माझं सगळं फरशी वगैरे आता मी सगळं क्लीन करून घेणार आहे. हॉल रूम सगळं क्लीन केलेलं आहे आणि खूप दिवसांनी मला हे नाही का हा व्हिडिओ टाकायचा होता आणि म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करावा. फायनली मी तो हा व्हिडिओ टाकून घेतलेला आहे. आज मला गणपतीचा नैवेद्य दाखवायचा होता म्हणून म्हटलं आज काहीतरी स्पेशल बनावं म्हणून म्हटलं. आज ना खूप दिवसांनी मी नाही का वाटाणा बटाट्याची भाजी बनवली होती आणि त्याचीच फोडणी द्यायची तयारी चाललेली होती. आणि किचनवर तुम्ही सगळा पसारा बघू शकता, कारण मला नाही का मी सगळं म्हणजे किचन केव्हा क्लीन करते जेव्हा माझा पूर्ण स्वयंपाक होत नाही तेव्हा मग मी किचनमधले बेसिंगमधले भांडे वगैरे घासून घेते. मग त्याच्यानंतर मग माझ्या स्वयंपाकाचे सगळं म्हणजे नाही का तयारी वगैरे करून ठेवते. जवळ मग आता लाईट गेलेली होती त्याच्यामुळे माझं मिक्सर फिरवायचं राहिलं होतं. त्या वेळेमध्ये मी नाही का फरशा झाडून पुसून घेतलं आणि बाथरूम वगैरे धुवून सगळं स्वच्छ केलं आणि त्याच्यानंतर मी किचनमध्ये लाईट आली. इकडं भात घातलेला आहे आणि इकडं मी भाजी, पातळ भाजी, वाटाणा बटाट्याची भाजी टाकून दिलेली आहे. आणि आज ना मी ना शिरा बनवणार होते, गोड काहीतरी नैवेद्य. तर त्याच्यासाठी मी आज ना वेगळ्या पद्धतीचा शिरा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि खूप छान आणि पौष्टिक नाही का पौष्टिक असा गुळाचा शिरा बनवला होता मी, म्हणून तसा कलर आलेला होता त्याला. आणि त्याच्यानंतर मी इथं आता नाही का एक वाटी रवा आणि त्याच्यात अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे आणि रवा माझा निवडून झालेला आहे. आता मी रवा ना भाजून घेते, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा आता मी आता तूप आहे ना तुमच्या याच्यानुसार घ्या, कारण कसं आहे तुपाशिवाय शिऱ्याला चवच नाही आहे. कारण तूप असलं ना शिरा खूप छान होतो आणि मस्त होतो, टेस्टी होतो. आणि तुपाची अजिबात कंजूशी करायची नाही आहे. इथं मी तुम्ही म्हणता नाही तर एवढं तूप कसं काय, हे मी घरी बनवलेलं तूप होतं. आणि इथं मी आता नाही का काजू बदाम आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. 1.5 वाटीला एक वाटी गूळ घेतला होता मी. तो गुळाची पावडर आहे, शक्यतो तुम्ही तर म्हणजे तुमच्याकडं नसेल तर गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे गुळाची पावडर होती म्हणून मी ते गुळाची पावडरच टाकली त्याच्यामध्ये. तुम्ही गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता. इथं मी आता रवा भाजून त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि गूळ मिक्स करून त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. रवा चांगला मंद आचेवर भाजायचा आहे. इथं मी तुम्हाला स्पीडमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे. मला रवा भाजायला खूप वेळ गेला आणि रवा भाजला ना मस्त असा टेस्टी लागतो आणि छान असा गुलाबी रंग येतो. इथं मी काजू आणि बदाम किसून घेतलेले आहे आणि ते पण शिऱ्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला हवा तसं शेपमध्ये, मोदकाच्या शेपमध्ये, कशा पण शेपमध्ये तुम्ही ते करू शकता. माझ्याकडं काय ते मोल्ड नव्हतं ते मोदकाचं, ते नंतर आणलं मी. आणि मी आता असा शिरा करून घेतलेला आहे. खूप छान असा टेस्टी झालेला आहे गुळाचा शिरा. आणि तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला नक्की. सगळ्यात पहिलं जर नवीन व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब. त्याच्यानंतर मी नैवेद्य करायला घेतलेला होता आणि बघू शकता, माझा नैवेद्य खूप छान झालेला होता आणि खूप असं मस्त वाटलं होतं का म्हणे गणपती बाप्पाला असा नैवेद्य दाखवा. आणि फर्स्ट टाईम मी असा गणपती नैवेद्य दाखवलेला आहे, बघू शकता. आणि गणपती बाप्पानी पण खाल्ला, मस्त वाटलं त्यांना. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी गणपतीची आरती करून घेतली आहे आणि तुम्ही पण माझ्याबरोबर आरती करा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.